यानंतर बुलेटिनमध्ये पुढच्या बातमीकडे आपण जातोय. मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. पाच जिल्ह्यांमध्ये नऊशे पेक्षा जास्त टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतोय. मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकल्पात वीस पूर्णांक एकोणसाठ टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. पाण्यासाठी नागरिकांची वणवण सध्या सुरू आहे. मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचं हे भीषण वास्तव समोर येत आहे. अवघ्या एकवीस टक्के पाणीसाठा सगळ्या या पाणी प्रकल्पांमध्ये शिल्लक आहे. छत्रपती संभाजीनगरला चारशे पेक्षा जास्त टँकरना सध्या पाणी पुरवठा करावा लागतोय. जालन्यामध्ये सुद्धा तीनशे पेक्षा जास्त टँकर्सना पाणी पुरवठा होतोय. विविध गावं, वाड्या वस्त्या या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. बीडमध्ये एकशे चव्वेचाळीस टँकर्सना पाणी पुरवठा होतोय. तर लातूरमध्ये सुद्धा आठ टँकर पाण्याचे प्रशासनाकडून पुरवले गेलेले आहेत, कारण तिथे सुद्धा भीषण पाणी टंचाई आहे. धाराशिवमध्ये त्रेसष्ट टँकर्सद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्याशी जोडले गेले त्या संदर्भात बोलण्यासाठी. सचिन, काय नेमकी सध्या तिथं परिस्थिती आहे आणि या पाणी टंचाईमुळे जनजीवनावर नेमका काय परिणाम होतोय?
नक्कीच आता सध्या जर मराठवाड्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट परिस्थिती आहे. मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये शेकडो टँकर आता फिरतायत. मराठवाडा की टँकरवाडा अशा पद्धतीचं आता बोललं जात आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर नऊशे एकोणऐंशी टँकर सध्या मराठवाड्यात सुरू आहे. त्याचबरोबर तेराशे पंच्याहत्तर विहिरी ज्या आहेत त्या अधिग्रहित करण्याची वेळ प्रशासनावरती आलेली आहे. वाडे असतील, गाव तांडे असतील, या तांड्यां गावांमध्ये टँकरद्वारे विहिरींमध्ये सार्वजनिक पाणी टाकलं जात आहे. तिथून मग गावकऱ्यांना पाणी पुरवलं जात, अशी भीषण परिस्थिती आहे.
हम्म.
हंडाभर पाण्यासाठी जर आपण पाहिलं तर महिला नागरिक हे फिरताना आपल्याला दिसत आहेत. आणि सर्वात मोठा प्रश्न जर आपण पाहिला तर चाऱ्याचा निर्माण होऊ शकतो अशी अशा पद्धतीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि मराठवाड्याचं अनेक धरण कोरडी पडलेली आहेत, त्याचबरोबर अनेक धरणं कोरडी पडण्याच्या मार्गावर आहे.
हम्म.
मराठवाड्यातला प्रमुख धरण म्हणून समजलं जाणारा जायकवाडी धरणामध्ये आता केवळ सतरा पूर्णांक तीस टक्के एवढाच पाणी टाका पाणी साठा शिल्लक आहे. त्यामुळे या धरणावरती मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांचा उद्योग अवलंबून आहे, अनेक जिल्ह्यांचा शेती अवलंबून आहे आणि अनेक जिल्ह्यांचा पिण्यासाठी पाणी देखील पुरवलं जात आहे.
हम्म.
मात्र आज घडीला परिस्थिती अशी आहे की हे पाणी फक्त पिण्यासाठी राखीव ठेवण्याची विचार आता प्रशासन करत आहे, कारण की हा जर पाणी पाणी साठा जर राहिला तरच पिण्यासाठी पाणी पुरेसं राहील काही जिल्ह्यांमध्ये.
हम्म.
आणि जर असं झालं तर शेतकऱ्यांसाठी मोठं संकट उभं राहील, त्याचबरोबर उद्योग व्यवसायासाठी मोठं संकट उभं राहणार आहे.
जी.
कारण की आज जर घडीला पाहिलं तर मराठवाड्यात सर्वत्र आपल्याला टँकर फिरताना दिसत आहेत, टँकरद्वारे मराठवाड्याची ताण भागवली जात आहे. जसं जसं हा पुढे जात आहे तसं तसं परिस्थिती भीषण होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म.
त्यामुळे शेतकरी वर्गांमधून देखील आता चारा छावण्या उभारण्यात याव्या अशा पद्धतीची मागणी केली जात आहे.
हम्म.
आता परिस्थिती मात्र येत्या काळात भीषण होऊ शकते, त्यामुळे प्रशासनाने तातडीने आता काहीतरी उपाययोजना करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म. सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. या.